कचऱ्याच्या ढिगामध्ये ठाणे शहर हरवलं आहे. ट्रॅफिक जाममध्ये ठाणे अडकतं आहे. पाण्यावाचून ठाणे तडफडतं आहे आणि रोजच्या गर्दीत ठाणेकरांचा जीव घुसमटतो आहे. गेल्या दहा वर्षांच्या भाजपच्या संजय केळकर यांच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये ठाण्याची घुसमट होत असल्याची टीका शिवसेनेचे उमेदवार श्री Rajan Vichare यांनी केली आहे. स्वच्छ प्रतिमेचा टेंभा मिरवणाऱ्यांनी ठाणे अस्वच्छ ठेवलं असून गेल्या काही दिवसात ठाणे बदलतंय, ठाणे स्वच्छ आणि ठाणे सुंदर होतंय अशा घोषणा दिल्या गेल्या. मात्र ठाणे शहरात कचऱ्यांच्या ढिगांचे अस्वच्छ ठाणे म्हणून ओळखलं जाऊ लागलं आहे. डम्पिंग ग्राउंड, वाहतूक कोंडी, कोस्टल रोड या महत्त्वाच्या प्रकल्प सोडवण्यामध्ये आमदार सपशेल फेल झाला असल्याचं देखील श्री Rajan Vichare यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं. ठाण्याची वाहतूक सोडवण्यासाठी पहिलं प्राधान्य दिलं जाईल. शहराची वाहतूक कोंडीतनं मुक्तता केली जाईल, कचरा कोंडीतनं मुक्तता केली जाईल, बिल्डर लॉबीला आळा घालून झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनाचा विषय मार्गी लावला जाईल. मासुंदा तलावाच्या काठावर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर उभारलं जाईल. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघेंचं स्मारक उभारलं जाईल. सिंगापूरच्या धर्तीवर मासुंदा तलावाचा विकास केला जाईल. सर्व जाती धर्मियांच्या लग्नकार्य आणि धार्मिक कार्यासाठी माफक दराने जागा उपलब्ध करून दिली जाईल. हे आणि अनेक आश्वासनं या निमित्ताने देण्यात आली आहेत.
कारकिर्दीमधलं सर्वोच्च असं काम असेल की जे ठाणेकर त्याची आठवण ठेवतील. आणि ते करत असताना तुम्ही बघितलं असेल कोपरी ब्रिज हे सुद्धा बॉटलनेक होतं, त्याचा सुद्धा पाठपुरावा आपण करून ते बॉटलनेक दूर केलेला आहे. त्यानंतर तीन हात नाक्याच्या खाली ग्रेड सेपरेटर आपण करतोय, त्या सुद्धा सुद्धा त्याचे ड्रॉइंग बिंग तयार आहेत. आणि ते जर झालं तर मला वाटतं ही जे काय तीन हात नाक्याला ट्रॅफिक जाम होते ती त्या ठिकाणी होणार नाही. त्याचबरोबरीने मला वाटतं आपल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना आणली, परंतु आमच्या लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत. तुम्ही बघितलं असेल लहान मुलांवरती अत्याचार होत आहेत, लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत, महिलांवरती अत्याचार होत आहेत. भाईंदरमध्ये तर पासष्ट वर्षाच्या एका महिलेवरती त्या ठिकाणी अत्याचार झाला होता. म्हणजे कशाची कोणाला भीती नाहीये आणि फक्त त्या ठिकाणी राजकारण चालू आहे. आणि म्हणून जे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी त्या ठिकाणी शक्ती बिल आणलं होतं आणि त्याची चर्चा करून विधान परिषद विधानसभेमध्ये त्याला मंजुरी दिली आणि ते केंद्र सरकारकडे पाहिलं पाठवलेलं आहे आणि ते मंजूर करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.